मी आता नेता आहे, माझं सर्वांनी ऐकलं पाहिजे. ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात ना, तो तयार झाला. अखेरला देवेंद्रजी किती जरी फिरत असले तर खालचे लोक जर असे काम करायला लागले तर त्याचा परिणाम निश्चित त्यांच्या नेतृत्वावर होतो. खालून आपण बेस तयार केला पाहिजे. आपण किती सभा घेतल्या, रॅल्या घेतल्या, आमचा कार्यकर्ता जर मतदारापर्यंत पोहोचत नसेल तर निश्चित त्याचा उलटा परिणाम आपल्यावर होतो. भाजपची ही ज्या लोकसभेमध्ये झालेली पिछाड जी आहे ती खरं तर चिंताजनकच आहे. म्हणजे असं म्हणायचे की भाजपनी दगड उभा केला तरी तो निवडून येतो, हा जो कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स राहिला नाही आता. म्हणजे हे एवढे दिग्गज पडताना जेव्हा आपण पाहतो त्या टायमाला निश्चितच काहीतरी आपलं चुकतं हे त्यांनी मान्य करायला पाहिजे आणि ते देवेंद्रजींनी मान्य केलेलं आहे. तो त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. परंतु आपण काम करत असताना आपल्या खाली असलेले कार्यकर्त्यांची जी विंग असते त्या विंगेने सुद्धा त्याच पद्धतीने डीओटी म्हणून त्यांनी एकदम त्यात इन्व्हॉल्व्ह होऊन काम करायला पाहिजे. परंतु जेव्हा कार्यकर्त्याचा नेता होतो त्यावेळेला त्या भूमिकेत, कार्यकर्त्याच्या भूमिकेत यायला त्याला टाइम लागतो, वेळ लागतो. मी आता नेता आहे, माझं सर्वांनी ऐकलं पाहिजे. मग तो काम स्वतः करत नाही तर मग इतरही काम करायला मागे हटतात आणि हीच परिस्थिती भाजपमध्ये काही अंशी झालेली आहे, हे मान्यच करावं लागेल. मी कालही बोललो, ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात ना तो तयार झाला. अखेरला देवेंद्रजी किती जरी फिरत असले तर खालचे लोक जर असे काम करायला लागले तर त्याचा परिणाम निश्चित त्यांच्या नेतृत्वावर होतो. म्हणून देवेंद्रजींनी काही मनापासून फार आनंदाने हे काही बोललेलं वाक्य नाहीये की मला याच्यातून मुक्त करा, माझ्याकडून ही जबाबदारी काढून घ्या. त्यांना झालेला तो त्रास आहे. या त्रासाची खऱ्या अर्थानं जाणीव हे खालच्या कार्यकर्त्यांनी ठेवली पाहिजे, त्यांच्या सहकार्याने ठेवली पाहिजे. म्हणून मला वाटतं एखाद्या निवडणुकीमध्ये झालेली ही पिछाट भरून काढता येईल, परंतु आतापासून त्यासाठी मनाची मानसिकता तयार करावी लागेल, तुम्हाला काम करावं लागेल. मोदी है तो सब चलता है, देवेंद्रजी है सब चलता है, मग तुम्ही काय करता? मग कशाला पाहिजे तुमची पोळी? म्हणून तुम्हाला स्वतः ग्राउंड लेवलवर, मी मोदींमुळे आहे, मी देवेंद्रजीमुळे जरी असलो तरी मला काम करावं लागेल, या भूमिकेत यावं लागेल, तरच येणारी विधानसभा असेल, अनेक अनेक निवडणूक असेल, त्यामध्ये विजय प्राप्त होऊ शकतो. नसता आज झालेली पिछाट हा आपल्याला दिलेला एक धडा आहे.
पण तुमचं असं म्हणणं आहे की भाजपचे कार्यकर्ते आणि अनेक नेते जे आहेत त्यांनी कुठेतरी काम कमी केलं आणि त्याचा फटका भाजपला बघायला मिळतोय.
निश्चित त्याची जाणीव झालेली आहे काही ठिकाणी, हे कुणी उघड मान्य करेल ना. मी स्पष्ट बोलतो याचा अर्थ काय मला त्यांच्यावर टीका करायची म्हणून बोलत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे.
कधी कधी काय होतं, हा सहकारी मोठा नाही झाला पाहिजे किंवा ही सीट आली तर आपल्याला पुढच्या टायमाला काय होईल, ही सुद्धा एक वेगळी मेंटॅलिटी काही कार्यकर्त्याची होत चालली. मग तो काम करण्याऐवजी सीट पडेल कशी याच्याकडे लक्ष द्यायला लागला आणि याचाही परिणाम होतो. बाकी जरी विरोधकांनी काय निरेटिव्ह सेट केला किंवा अनेक प्रश्न जरी होते, त्याच्यामध्ये कार्यकर्ता हा आपला त्या पद्धतीने तिथपर्यंत पोहोचला नाही ना, त्याला उत्तर देऊ शकला नाही ना. त्यांनी सांगितलं राज्यघटनामध्ये बदल होणार आहे वगैरे वगैरे. अहो, आपल्या नेत्यांनी आपल्याला दिलं स्टेटमेंट की राज्यघटनेमध्ये कोणतेही बदल होणार नाहीत, परंतु ते खाली पोहोचायचं, तळागाळात पोहोचायचं काम आपण केलं पाहिजे ना, ते कामच झालेलं नाही.
भाजपचं अंतर्गत राजकारण याला कारणीभूत आहे असं वाटतं? कारण जबाबदारी देवेंद्र यांनी स्वीकारलेली आहे, राजीनामा देण्यापर्यंतची तयारी त्यांची बघायला मिळते आहे, पण अंतर्गत राजकारणामुळे कुठेतरी भाजपची ही झालेली पिछेहाट आहे.
निश्चित काही अंशी तर नक्कीच आहे. तुम्ही सर्व जबाबदारी एकट्या देवेंद्रजीवर टाकून चालणार नाही. त्या माणसाने सर्वात जास्त सभा घेतल्या, अनेक ठिकाणी तो माणूस गेला, अनेक कार्यकर्त्याला सांभाळून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला, परंतु कार्यकर्त्यांचा तेवढी मजबूतीने जोड त्याला मला कुठं वाटतं मिळालेलं नाही. म्हणून हा त्यांनी त्यांना झालेला तो त्रास त्यांनी आज व्यक्त केलेला आहे.
पण ज्या पद्धतीनं खरं तर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, अगदी केंद्रीय नेते जे आहेत ते भाजपचे या ठिकाणी आलेले बघायला मिळाले, रोड शोज झाले, देवेंद्रजी यांनी स्वतःही भरपूर सभा घेतल्या आणि तरी देखील लोकांनी जो आहे तो अशा पद्धतीनं वोटिंग करून डिसिजन दिला, आपण असं म्हणू शकतो का?
नाही, लोक आपल्या बरोबर होते.
काय नेमकं कारणीभूत?
हे बघा, आंदोलनाची पार्श्वभूमी त्याला आहेच. कांदा आंदोलन असेल, मराठा समाजाचं आंदोलन असेल, ओबीसी समाजाचं आंदोलन असेल, अनेक आंदोलनं त्याच्यामध्ये आहेच. हा एक भाग झाला. नेरेटिव्ह जो सेट केला तो घटनेचा तो एक भाग झाला. या सर्व नेत्यांनी जे काही दौरे केले, सर्व नेते येऊन गेले, त्या टायमाला त्यांनी दिलेली आपल्यावर जबाबदारी. शिवसेना प्रमुख म्हणायचे की माझ्या सर्वात महत्वाचा कोण, तर माझा गटप्रमुख. आता गटप्रमुख कोण असतो? तो सर्वात खालचा कार्यकर्ता, म्हणजे ज्याला मोठाला पदाधिकारी जे म्हणतात तर त्याला किंमत देत नाहीत, पण बाळासाहेब त्या कार्यकर्त्याला किंमत द्यायची, तो गटप्रमुख महत्वाचा. म्हणून खालून आपण बेस तयार केला पाहिजे. आपण किती सभा घेतल्या, रॅल्या घेतल्या, आमचा कार्यकर्ता जर मतदारापर्यंत पोहोचत नसेल तर निश्चित त्याचा उलटा परिणाम आपल्यावर होतो. नाही, मोदी साहेबांनी भाषण केलंय, काही टेन्शन नाही, अभि झालं भाषण झालं, असं नसतं होत. तर तिथं खाली आपण पर्क्युलेट झालं पाहिजे, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि याचाच फटका आज आपल्याला पाहतोय महायुतीला बसलेला आहे.
400 पारचा नारा खरं तर भाजपनी दिला होता आणि त्याच्यामुळे तो जो ओव्हर कॉन्फिडन्स होता तो कुठेतरी त्यांना नडला, आपण असं म्हणू शकतो.
नाही नाही, 400 पारचा नारा देणं हा काही चुकीचं नाहीये. तुम्हाला कोणतीही निवडणूक लढवताना जर तुमचं टार्गेट 100चं असेल तर तुम्हाला 200 म्हणावं लागतं. 200 म्हणल्यानंतर कुठेतरी आम्ही 100वर एका याच्यावर येऊन सेटल होतो. नाही, मला 100च जागा जिंकायच्यात. आपण 100साठीच जर प्रयत्न केले तर कधी जागा 100 निवडून येत नसतात. मग तिथं त्याचा फटका आपल्याला 75वर येईल, 50वर येईल. म्हणून निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला बूस्ट करण्यासाठी, त्याचं एक मानसिकता बनण्यासाठी हा असा एक नारा दिला जातो की आपलं टार्गेट 400 बरं का, 300 नाहीये, 400. कर काम, जा लोकांकडे, सांग आपल्या योजना, सांग आपल्या पक्षाचा प्रचार कर. हे जे बर्डन येतं ना कार्यकर्त्यावर, मग तो कार्यकर्ता पळतो. म्हणून 400 पारचा नारा हा योग्य होता, परंतु तो त्याचं अतिरेक आपल्या कार्यकर्त्यांना थोडा बहुत प्रमाण झालेला आहे.
सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की फडणवीस हे maharashtraमध्ये नकोच आहेत, त्यांच्यासोबत बावनकुळे यांनी देखील राजीनामा दिला पाहिजे कारण ते प्रदेशाध्यक्ष आहेत.
हे बघा, त्यांनी काय बोललं याला काही मी किंमत देत नाही. पक्ष आहे, पक्ष चालवताना एखाद्याचा असलेलं यश त्या टायमाला आपण त्याला डोक्यावर घेऊन नाचतो. यश दिलं तर याच्यासारखा नेता नाही, अपयश जर पदरी पडलं तर याच्यासारखा नालायक माणूस नाही, असं जेव्हा आपण म्हणतो याचा अर्थ आम्ही स्वार्थी आहोत. म्हणून यशाच्या भागीदारीमध्ये जेव्हा आपण आपला भाग नोंदवतो त्या टायमाला त्याच्या अपयशामध्ये सुद्धा आपला भाग असला पाहिजे. म्हणून नेता एखाद्या वेळा जर कमी पडला, नाही आता हा नेता चालणार नाही, चला बदला दुसरा नेता, आपण करू शकतो का तसं? नाही करता येत. म्हणून आपल्याला सर्व हे जॉईंटली, ज्याला आपण म्हणतो की हे माझं एकट्याचं काम नाही, हे आपलं कौटुंबिक किंवा आपलं एक ग्रुपचं काम आहे, त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. म्हणून अशा मागण्याला जास्त किंमत देत नाही.
त्यांनी हेही म्हटलं आहे की फडणवीस हे कधीच मुख्यमंत्री होऊ शकणार नाही, त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे आणि ते maharashtraतून गेले पाहिजे, त्याऐवजी विनोद तावडे हे उजवे आहेत.
आता दुसऱ्या पक्षाबद्दल आपण कसं बोलू शकतो? कोण उजवा कोण डावा, कशाला आपल्याला काय करायचंय? सुषमा अंधारे म्हणो की आणखीन कोणी म्हणो, उद्धव साहेबांनी काय केलं पाहिजे हे मी कशाला सांगायला पाहिजे? उद्धव साहेब ठरवतील ना. शरद पवारनी काय केलं पाहिजे शरद पवार ठरवतील. आता आपण त्याच्यात उजवा कोण डावा कोण, हा बरा तो खराब, आता हे जर करायचं असेल तर आपल्याला त्या पक्षामध्ये जावं लागेल, मग आपलं मत मांडावं लागेल. नाही, मी या पक्षाचा पदाधिकारी आहे, आता हे माझं मत आहे. दुसरं त्याच्यात डोकवणं मला वाटतं योग्य नाही.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे फडणवीसांनी राजीनामा देणं हे योग्य की अयोग्य?
नाही, अयोग्य, अयोग्य. एखादा पराभव झाला म्हणून त्याच्यावर खापर फोडणं हे अयोग्य. असलेल्या आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये थोडीशी जर बदल करता आला केलं, पुन्हा आपण भरारी घेऊ शकतो.
सर, शेवटचा प्रश्न विचारते. सध्या असं म्हटलं जातंय की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जे निवडून आलेले नवनिर्वाचित खासदार आहेत ते उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहे.
या अशा बातम्या येत असतात, त्या बातम्यांना आम्ही किंमत देत नाही. हे रुमर्स आहेत.
काहीतरी कुठेतरी सांगायचं, कशाला जातील, काय गरज आहे? बरं, काय कारण आहे का? काल निवडून आले तर आज जायचं काही कारण आहे? काहीच कारण नाही. सत्ता NDAची येणार हे माहिती आहे. पुन्हा सत्तेत सहभागी होणारा माणूस पुन्हा काय वापस जाणार आहे तिकडे? असं नाही आहे. हे रुमर्स आहेत, या रुमर्सला काही तशी काही कवडीची किंमत नाही. उलट जे सत्तेमध्ये असतात तिकडे लोक जात असतात आणि आमच्यासारखे एखादाच असतो जो सत्तेत असून सुद्धा उठाव करू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.